हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता चालू आहे माझा स्वयंपाक. आज आहे सोमवार, तर सोमवारचं काय काय बनवायचं असतं, तर मी जास्त काय बनवणार नाही आज. मुलं म्हणले पनीरची भाजी बनव, तर भाज्या एवढ्या महाग झाल्यात ना, त्या त्यात आत्ता तरी थोड्याशा फार कमी झालेल्या आहेत, पण मध्यंतरी खूप महाग होता आणि आता पण तोच भाव आहे, जास्त काय कमी जास्त झालेला कमी झालेला नाही. आता मला हा प्रश्न पडतोय की मी हे कसं करणार आहे, तर जाऊ द्या, पुढचं पुढं बघूया. आता हे घेतलंच आहे निर्णय, तर तो पणाला शेवटपर्यंत न्यायचं हे आपलं काम आहे. ठीक आहे, मग ते किती पण अडचणी आल्या तरी मग काय मागे बघायचं नाही, हे तर मी ठरवलेलंच आहे. तर आता म्हटलं आता चला स्वयंपाक करून घ्यावा. तर मुलांचं चाललेलं की मम्मा आज पनीर बनव. तर माझ्या मिस्टरांना काही पनीर अजिबात आवडत नाही, पण पोरांना बन पोरांना करायचं म्हटल्यावरती मग म्हटलं आता ठीक आहे, एखाद दिवस पोरांच्या आवडीचं, एखाद दिवस ह्यांच्या आवडीचं असं मी बनवत असते जेवण. तर आता चला मी चपात्या वगैरे करते. तर आधीच्या चपात्या आहेत थोड्याशा, दोन चपात्या आहेत, तर त्या मला <laughs> शिळी चपाती ती मला, आणि बाकीच्या ताज्या आहेत ते बाकीच्यांना करून घेते. तर <clears throat> आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की आता रजिस्ट्रेशन झालं आहे, तुम्हाला माहीत आहे. तर आम्ही काय पप्पांपासून काही गोष्टी ज्या आहेत ते लपून ठेवलेल्या आहेत. तर जे काल जे आहे उघड रुपालीने सांगितलं की ते मला आणायचं नव्हतं सगळ्यांसमोर की हे असं असं झालं होतं त्यांच्या बिल्डरचं तसं तसं, हे मी ना म्हणजे मला सांगायचं नव्हतं आणि मी सांगितलं पण नव्हतं. मी तुम्हाला सांगितलं होतं, कारण माझ्या घरच्यांना ह्यांना सगळ्यांना त्रास होईल म्हणून ह्या गोष्टी मी सांगितल्या नव्हत्या की असं असं झालं होतं का तसं तसं, सगळ्यांना टेन्शन येईल म्हणून मी कोणालाच नाही सांगितलं. माझ्या मनाचं आमच्या दोघांच्या आईंना आम्ही नंतर सांगितलं की म्हटलं नाही आईंना पण शेअर करावं काही नंतर, ते पण नंतर एकदम नंतर शेवटी. आणि अक्का तर घरात होत्या, त्याच्यामुळं मग अक्कांना पण सांगितलं होतं, कारण आमचे विषय चालायचे त्याच्यामुळं अक्कांना पण सांगितलं, बाकी कोणाला नव्हतं सांगितलं. रुपालीला अगोदरच माहीत होतं, पण मला नव्हतं वाटलं की ती अशा पद्धतीने असं ती गोष्ट उघड करेल की ते त्यांचं असं असं झालं होतं. कारण कसं आहे माहिती आहे का, मुंबईमध्ये ना कोणावर विश्वास ठेवायचा अजिबात क हे नाही आहे. आणि हे आपण एखादी प्रॉपर्टी जर घेत असेल तर त्याच्यावर तर नाहीच नाही, त्याच्यामुळे ना. आणि हे आपलेच लोकं असे हे करतात नाही का, आपलेच लोकं, दुसरे लोकं नाही फसवत, पण आपल्यातलेच आपले लोकं जे आहेत ते फसवत असतात. तर हे फसवण्याचं नाही, पण ते थोडंसं हे झालं. तर मला हा विषय काय सगळ्यांसमोर आणायचा नव्हता, पण ते रुपालीने आणला, बरं ठीक आहे. मला नव्हतं वाटलं ती बोलेल असं काहीतरी. मी एक तर एकदम एकदम ह्यांनी सांगितलेलं विश्वासाने गोष्ट सांगितलेली तिला की तू नको सांगू बरं का कोणाला, आतापर्यंत मी पण सांगितले नाही, तू पण नको सांगू. तर तिने ती आता टाकली. मला ह्या गोष्टीचं खूप हे आलं होतं, पण म्हटलं जाऊ दे आता काय बोलणार काय, आता सगळं झाले, व्यवहार पण झाला आहे व्यवस्थित. आणि जर त्या माणसाने फसवायचंच असतं ना तर आम्हाला म्हणजे पैसे घेऊन गेला असता पळून.
तर तो फसवला नाही. आम्ही जेव्हा नाही म्हणलं तर तेव्हा मग ठीक आहे म्हटला, तुम्हाला नाही घ्यायचं तर ठीक आहे, तुम्हाला दुसरीकडे घ्यायचं असेल तर म्हणजे ह्यातल्या तुम्ही दुसरीकडचं घ्यायचं असलं तर ते पण आम्ही तुम्हाला दाखवतो, पण आम्हाला घ्यायचंच नव्हतं, आम्ही दुसरीकडे बघितला होता. मग त्याच्यामुळे तो ह्याच्यापेक्षा जास्त मला आम्हाला चांगला वाटला त्यातलं लोकेशन वगैरे, त्याच्यामुळं म्हणलं ठीक आहे इथं क करून घेऊया. आणि मग त्याला आम्ही पैसे मागितले तर तो म्हणला ठीक आहे देईल पण हळूहळू, कारण आता पैसे नाही आहेत, कारण ओसीला सगळे पैसे लावलेले आहेत ओसी आणायसाठी. तर त्याच्यामुळे ना पैसा आहे आणि पैसा जो आहे तो हातात म्हणजे पैशाचं सोंग कोणाला घेता येत नाही, किती म्हणजे हे असलं तरी एक प्रकारे ते नाही का काय म्हणायचं, <clears throat> पैसा झाडाला नाही लागत आणि तो हलवला की लगेच कोणाला पण द्यायचा. पैसा आहे तो वेळ लागतो, येणाऱ्या समोरच्याकडनं घ्यायचं जर असेल तर त्याला वेळ लागतोच. तर ह्या अशा काहीतरी गोष्टी होत्या, तर ते ठीक आहे. तर पप्पांचं असं चाललं आहे आता की आता रजिस्ट्रेशन झालं की लगेचच्या लगेच पावती, तुम्ही ते पावती असते नाही का रजिस्ट्रेशनची एक कॉपी जी आहे ती आम्हाला द्या आणि दुसरी कॉपी ती तुमच्याकडं ठेवा. तर ते लोकं म्हटले की असं नाही होत, म्हणजे नाही का असं होत नाही, रजिस्ट्रेशनची कॉपी लगेचच झाल्या झाल्या लगेच नाही देत, कारण त्याला स्कॅन वगैरे करावं लागतं, सह्या वगैरे असतात, काही शिक्के वगैरे मारायचे असतात, त्याच्यामुळं ते अजून काही तुम्हाला मिळणार नाही. तर पप्पांना त्यांच्यावर विश्वासच नव्हता. एक गोष्ट ते पण बरोबर आहे, कारण मुंबईत असताना त्यांनी भरपूर साऱ्या खस्ता खाल्लेल्या आहेत, भरपूर सगळ्यांकडनं फसून गेलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की त्यांनी जेव्हा रूम घेतला होता तेव्हा त्यांना त्यांना लगेचच कॉपी मिळाली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी पण एक खांदा कॉलनीमध्ये त्यांचा रूम होता, भरपूर मोठा छान असा रूम होता, वन बी एच के त्या साली तेव्हा तेव्हाच्या काळात त्यांनी घेतलेला, खूप मोठा होता. पण आता काय तो राहिलेला नाही. पण आता मग आपण काय करू शकतो ना आता ह्या गोष्टीवरती. तर मग पप्पांचं असं चालू होतं की म्हणजे त्यांचा एक प्रकारे कोणावरती लवकर विश्वास नाही बसत, आणि ती गोष्ट बरोबर, ती मला पण जेव्हा आपण पारखून एखादी गोष्ट घेऊ तेव्हा ती आपलं हे असतं, डोळे झाकून विश्वास कोणावर पण ठेवायचा नसतो. आणि डोळे झाकून विश्वास ठेवला तर मग त्याचं ते हे भोगावं लागतं. तसं पप्पांनी भरपूर त्यांचं नुकसान झालेलं आहे डोळे झाकून विश्वास ठेवल्यामुळं. त्याच्यामुळे ते काही पण घेताना आता नव्हते विश्वास ठेवत. आता रजिस्ट्रेशनच्या वेळेस पण म्हटले की नाही, रजिस्ट्रेशनची पहिली कॉपी जी आहे ते आम्हाला द्यानंतर तुम्ही हे करा, पहिले आम्हाला कॉपी आली पाहिजे. मग त्यांचा विश्वासच नव्हता एक प्रकारे की खरंच रजिस्ट्रेशन चाललं आहे का हे काय हे चाललं आहे, कारण फ्रॉड वृत्तीच एवढी वाढलेली आहे तर त्याच्यामुळे काय सांगू शकणार. तर आम्ही बोलायचो, कारण ते ओळखीचेच होते, एक सर होते माझ्या मिस्टरांच्या कामातलेच आहेत सर, तर त्यांच्या ओळखीने त्यांनी भरपूर सरांना असे घेऊन ठेवलेले, घेऊन दिलेले आहेत रूम वगैरे. तर ते म्हटले की असं नाही होत, तुम्ही विचारा वाटलंच तर पुढे की कॉपी आम्हाला द्याल का लगेच, जर नसेल तर मग ते दोन दिवसांनी मिळते, कारण भरपूर रजिस्ट्रेशन आम्ही करून घेतो, त्याच्यामुळे ते लगेच कॉपी तिथल्या तिथे देत नाही, ते दोन तीन दिवस तरी लावतात. तर पप्पांना अजून विश्वासच नव्हता, ते जाईपर्यंत तोंड बारीक होतं की त्यांनी कॉपी द्यायला पाहिजे. आणि ह्यांना बोलायचे, नीतू तू कॉपी घे बरं का त्यांच्याकडनं, आज नाही तरी उद्या परवा दोन दिवसात कॉपी आपल्या हातात आली पाहिजे. तर हे असं त्यांचं चाललं होतं. त्याच्यामुळे मग एक प्रकारे एक नाही का मोठं माणूस जे आहे आपल्याबरोबर पाहिजे, हे एक ह्या एक कारणामुळे असतं की त्यांचं कोणावर जास्त लवकर विश्वास नाही बसत. तर त्यांना भरपूर वेळा समजावं लागत होतं की सांगावं लागत होतं की असं नाही होत, आता वेगळी प्रोसेस प्रोसेस आहे, त्याच्यामुळं अगोदर होत होतं तसं, पण आता नाही होत. तर मी आता ना आत्ताच पायऱ्या वगैरे चढून आले, त्याच्यामुळं मला दम लागतो थोडासा बोलताना, <sighs> तर समजून घ्याल तुम्ही. तर असे काही सिच्युएशन आहे घरामध्ये, पप्पांची आमच्यावरती विश्वासच बसाना की यांनी रजिस्ट्रेशन असं कसं काय केलं, त्यांनी कॉपी कशी नाही दिली. तर हे सगळं चालू आहे, त्याच्यावर वेगळं एक टेन्शन. तर इथं आता मी पनीरची भाजी करते, त्यासाठी पनीर वगैरे छान परतून घेते. अगोदरच मी कांदा, टोमॅटो आणि लसूण जे ते परतून घेतला होता. त्यानंतर याच्यामध्ये मला काजू पण टाकायचे असते, त्याच्यामुळं काजूने ग्रेव्ही जी आहे ते घट्ट होते आणि टेस्टी पण होते, त्यासाठी मला काजू पण टाकायचे त्याच्यामध्ये. तर छान पनीर पनीर परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मस्त काजू वगैरे भाजून घेणार लालसर, आणि त्यानंतर मग पनीरची भाजी बनवणार. तर आता बघा पनीरची भाजी आपली बनत आलेली आहे. भूल न जाना दूर न जाना, हो जाने जाना प्यार न जाना, तुम